महामार्गाला पडलेल्या खड्ड्यांमुळे प्रवाशांचे कसे हाल होत आहेत त्याचं वास्तव zee 24 तास दाखवत आहे. Raigad मधून त्या संदर्भात एक रिपोर्ट पाहणार आहोत. मुंबई गोवा महामार्गाची प्रचंड दुरवस्था झालेली आहे. पावसामुळे रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडलेत आणि त्यातून वाहन चालवताना चालकांना मोठा त्रास होतोय. गेली बारा वर्ष रखडलेल्या या खड्डेमय महामार्गावरून कोकणवासी प्रवास करतायत. महामार्गाच्या सध्याच्या स्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
आत्ता आपण आहोत मुंबई गोवा महामार्गावरती लोणेरेजवळ Talegaon या ठिकाणी आणि या ठिकाणी रस्त्याची काय अवस्था झाली आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या ठिकाणी आपण पाहतोय महामार्गाची अतिशय दुरवस्था झालेली आहे. रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यातून वाहन चालवताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते आहे. गेली बारा वर्षे या मुंबई गोवा महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे आणि पळस्पे ते इंदापूर या पहिल्या टप्प्यातील काम देखील अद्याप पूर्ण झालेलं नाही. ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचं काम झालेलं नाही त्या ठिकाणी रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी उड्डाण पुलांची कामं सुरू आहेत, त्या ठिकाणी तर सर्व्हिस रोड असून नसल्यासारखा आहे. ही सर्व्हिस रोडवरती अक्षरशः डबकी साचलेली आहेत. खास करून कोलाड नाका असेल किंवा लोणेरे फाटा असेल या ठिकाणी सर्व्हिस रोडवरून प्रवास करणं वाहन चालकांसाठी जिकरीचं बनलेलं आहे. डायव्हर्जन ज्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत ते डायव्हर्जन जे आहेत ते धोकादायक ठरत आहेत. दरवर्षी गणेशोत्सवापूर्वी मुंबई गोवा महामार्गाचा पाहणी दौरा हा नित्याचाच ठरलेला आहे. यंदा तरी लोकप्रतिनिधींच्या या पाहणी दौऱ्यानंतर कोकणवासियांचा प्रवास सुखकर आणि खड्डेमुक्त होतो काय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रफुल्ल पवार, zee 24 तास, Raigad.
Zee 24 taas.